नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे, राहणार नांदूरफाटा, तालुका जिल्हा बीड, आपल्या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, मान्सून हा 29 तारखेपर्यंत महाराष्ट्रात, मध्य महाराष्ट्र, मुंबई, कोकण, गोवा तसेच मराठवाड्यातील बऱ्याच जिल्ह्यामध्ये तो अर्धा अर्धा मराठवाडा दाखल दाखल झालेला आहे. तसेच विदर्भात देखील काही भागात दाखल झाला आहे. परंतु 29 तारखेपासून पुढे 30 तारीख, 30 मेला मान्सून हा 30 ते 6 जूनच्या दरम्यान मान्सून हा थोडा स्टॉप घेणार आहे, का तर पावसाचा खंड पडणार आहे. परंतु शेतकरी मित्र, काळजी करण्याची गरज नाही, कारण मान्सून हा परत 7 तारखेपासून परत पावसाचा वेग घेणार आहे आणि हा 7 तारखेपासून मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात देखील हा पाऊस पडणार आहे 7 तारखेपासून. तरी आपण पावसाची काही काळजी करण्याची गरज नाही, कारण 7 तारखेपासून परत मान्सूनला वेग येणार आहे. शेतकरी मित्र, पाऊस हा 105% हा जून ते सप्टेंबर या महिन्यात राहणार आहे आणि प्रत्येक महिन्यात पाऊस हा भरपूर चांगला राहणार आहे. जास्त दिवस पाऊस राहण्याचा अंदाज ह्या वर्षी 4 महिने, बिलकुल बरोबर 4 महिने पाऊस हा 105% ते त्यापेक्षा जास्त देखील पाऊस राहू शकतो. हा पाऊस कंप्लीट 4 महिने चांगल्यापैकी राहण्याचा अंदाज IMD मॉडेलने दिला आहे. 105% ऑफ the long period जून ते सप्टेंबर ह्या काळात, म्हणजे 105% जून ते सप्टेंबर या 4 महिन्यामध्ये 105% ते त्याच्यापेक्षा जास्त देखील पाऊस राहू शकतो. तर शेतकरी मित्र, यावर्षी पाऊस हा अबाव नॉर्मल आहे, म्हणजे सरासरीपेक्षा जास्त आहे आणि हा पाऊस सरासरीपेक्षा जास्त म्हणजे 105 ते 110% असा इतका पाऊस आहे. त्याच्यामधून प्लस मायनस 4% राहणार आहे. त्यामुळे पाऊस हा 105 टक्क्यापेक्षा जास्तच पाऊस पडणार आहे आणि पाऊस हा यावर्षी सरासरीपेक्षा जास्त असल्यामुळं हा पाऊस 107%च्या आसपास पाऊस पडणार आहे, कारण यावर्षी पाऊस नॉर्मल पाऊस नाही. नॉर्मल पाऊस असल्यानंतर नॉर्मल पाऊस हा 96 ते 104% असतो आणि यावर्षी अबाव नॉर्मल म्हणजे सरासरीपेक्षा पाऊस जास्त असल्यामुळं यावर्षी 105 टक्केच्या पुढेच हा पाऊस का राहणार आहे आणि हा पाऊस जून महिन्यात देखील चांगल्यापैकी पडण्याचा अंदाज आहे. 105% असा इतका पडण्याचा अंदाज आहे. जरी हा पाऊस जून महिन्यात जरी 5-6 दिवस खंड असला तरी पावसाचे प्रमाण हे चांगले राहणार आहे 7 तारखेपासून.
मे महिन्यात देखील पाऊस हा अबाव नॉर्मल राहिलेला आहे, म्हणजे सरासरीपेक्षा जास्त राहिलेला आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जून आणि जुलै महिन्यात देखील हा सरासरीपेक्षा जास्त पाऊस राहण्याचे संकेत आहे म्हणजे मॉडेलने दिले आहे. महाराष्ट्रामधील मराठवाडा, विदर्भ या भागामध्ये जोरदार पावसाचे संकेत आहे. 3 महिने, 2 महिने जून आणि जुलै महिन्यात देखील सध्या तरी 2 महिने हा पाऊस एकदम सरासरीपेक्षा जास्त पडण्याचा अंदाज या IMD मॉडेलने दाखवला आहे. शेतकरी मित्र, 30 तारखेपासून 5 तारखेपर्यंत पाऊस हा मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्र तसेच पश्चिम महाराष्ट्र यामध्ये पावसाची उघडीप राहणार आहे. परंतु हा पाऊस मुंबई, कोकण या भागामध्ये थोड्याफार प्रमाणात पाऊस राहणार आहे. तसेच विदर्भ साईडला देखील पावसाचे थोडेफार प्रमाण राहणार आहे 30 ते 5 जूनच्या दरम्यान. आणि 5 जूनपासून शेतकरी मित्र, 5 जून ते 12 जून या दरम्यान मध्य महाराष्ट्र तसेच मुंबई, कोकण, गोवा या भागामध्ये पावसाचे प्रमाण नॉर्मल राहणार आहे. हा पाऊस 1-2 मिलीच्या आसपास राहणार आहे. परंतु मराठवाडा आणि विदर्भ यामध्ये पावसाचे प्रमाण एकदम नगण्य असे राहणार आहे. वातावरण ढगाळ राहणार, परंतु पाऊस हा सध्या तरी IMD model हे पावसाचा अंदाज देत नाही. परंतु मराठवाड्यातील काही जिल्ह्यामध्ये 5 ते 12 या दरम्यान पाऊस राहण्याची शक्यता आहे. हा पाऊस मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्र जवळील जिल्ह्यामध्ये, मराठवाड्यातील जवळील जिल्ह्यामध्ये हा पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच हा पाऊस मुंबई, कोकण, गोवा यामध्ये देखील राहण्याची शक्यता आहे. आणि विदर्भात पावसाचे प्रमाण एकदम खूप कमी राहणार आहे. तसेच मराठवाड्यातील काही जिल्ह्यामध्ये पावसाचे प्रमाण राहणार आहे 5 ते 12 जून या दरम्यान फक्त राहण्याचे अंदाज आहे. परंतु शेतकरी मित्र, पाऊस हा परत 12 जूनपासून 12 जून ते 19 जून दरम्यान परत पाऊस वाढण्याची दाट शक्यता आहे. कारण हा पाऊस बंगाल उपसागरामध्ये खूप मोठे असे पावसाळे वातावरण तयार झालेले आहे 12 जूनला. तसेच बंगाल देखील हा पावसाचे वातावरण खूप तयार झाले आहे. त्यामुळे 12 जूनपासून मध्य महाराष्ट्र, मुंबई, कोकण, गोवा यामध्ये देखील चांगला पाऊस पडणार आहे. आणि मराठवाड्याच्या पूर्ण भागामध्ये 12 ते 19 जून या दरम्यान खूप असा पाऊस राहण्याची शक्यता आहे. आणि एकदम सरासरीपेक्षा जास्त पाऊस हा 12 जून ते 19 जून दरम्यान पडणार आहे. आणि हाच पाऊस शेतकरी मित्र 19 जून ते 26 जून या दरम्यान पाऊस हा 19 जून पासून विदर्भ, आणि विदर्भात पावसाचे प्रमाण जास्त राहणार आहे. तसेच मराठवाड्यात देखील काही जिल्ह्यामध्येच पावसाचे प्रमाण जास्त राहणार आहे. 19 जून ते 26 जूनच्या आसपास मराठवाड्यातील काही जिल्ह्यामध्येच जास्त जोर राहणार आहे. परंतु शेतकरी मित्र, हा पाऊस मुंबई, कोकण, गोवा या भागामध्ये पावसाचे प्रमाण हे जास्त राहणार आहे आणि इतर ठिकाणी मध्य महाराष्ट्रामध्ये थोडेफार पावसाचे प्रमाण कमी राहणार आहे. परंतु पश्चिम महाराष्ट्रामध्ये पाऊस हा चांगला राहण्याची शक्यता आहे. आणि विदर्भ साईडला 19 ते 26 जून दरम्यान चंद्रपूर तसेच गडचिरोली या भागामध्ये, नागपूर या भागामध्ये पावसाचे प्रमाण हे 26 जूनच्या 19 ते 26 जूनमध्ये जास्त राहण्याची शक्यता आहे. तर शेतकरी मित्र, हा पाऊस 12 जूनपासून पावसाचे प्रमाण परत वाढत आहे आणि हा पाऊस 12 जून ते 26 जून दरम्यान पाऊस हा सरासरीपेक्षा जास्त पडण्याची शक्यता आहे सर्वच भागामध्ये. तरी शेतकरी मित्र, अशी रोज रोज ताजे अपडेट पाहण्यासाठी. तर शेतकरी मित्र, हा पाऊस 1 तारखेपासून मुंबई, कोकण, गोवा या भागामध्ये सर्वसाधारण पाऊस पडत राहणार आहे. हा या भागामध्ये पावसाचे प्रमाण हे निश्चित थोडंफार प्रमाण पाऊस हा चालूच राहणार आहे. परंतु या पावसाचे प्रमाण हे सध्या 6 तारखेपर्यंत, 5 ते 6 तारखेपर्यंत पावसाचे प्रमाण एकदम खूप कमी आहे. आणि हा पाऊस 7 तारखेला परत काही जिल्ह्यामध्ये पडण्याची शक्यता आहे. हे मॉडेल सध्या काही जिल्ह्यामध्ये 7 तारखेपासून पावसाचा अंदाज देत आहे. परंतु शेतकरी मित्र, हा पाऊस 7 तारखेला मुंबई, कोकण, गोवा, नाशिक तसेच मराठवाड्यातील संभाजीनगर, बीड या भागामध्ये पावसाचं प्रमाण 7 तारखेला राहणार आहे आणि 8 तारखेला देखील हे प्रमाण राहणार आहे. तसेच विदर्भात देखील प्रमाण राहण्याचा अंदाज आहे. पण शेतकरी मित्र, हा पाऊस 8 तारखेला देखील नाशिक, मुंबई, कोकण, गोवा, सांगली, सातारा, संभाजीनगर, जळगाव भागामध्ये पाऊस हा चांगला राहण्याची शक्यता आहे. आणि 9 तारखेला देखील याचे प्रमाण हे विदर्भ सोडता मराठवाडा आणि नाशिक, ते मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रामध्ये चांगले प्रमाण राहणार आहे. परंतु शेतकरी मित्र, हा पाऊस 12 तारखेपासून पावसाचे प्रमाण हे जास्त वाढण्याची शक्यता आहे. ते 10 तारखेला देखील शेतकरी मित्र, मराठवाड्याचा बऱ्याच भागामध्ये संभाजीनगर, बीड, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव, परभणी, हिंगोली या भागामध्ये चांगले पावसाचे प्रमाण राहणार आहे. तसेच अकोला या भागामध्ये देखील प्रमाण जास्त राहणार आहे. आणि हा पाऊस 12 तारखेपासून परत पावसाचे प्रमाण जास्त वाढत आहे. शेतकरी मित्रांनो, हा पाऊस 11 तारखेला देखील सांगली, सातारा या भागामध्ये चांगले पावसाचे अंदाज आहे. आणि 12 तारखेला देखील हा पाऊस विदर्भ साईडला पावसाचं प्रमाण हे विदर्भ साईडला जास्त आहे आणि मराठवाड्यातील बीड, लातूर, तसेच तुळजापूर, सोलापूर, धाराशिव, पिट्टी, केज, बीड, माजलगाव, परभणी, हिंगोली या भागामध्ये पाऊस हा चांगला जोरदार राहणार आहे आणि 12 तारखेपासून परत पावसाचं प्रमाण हे जास्त वाढण्याची शक्यता आहे 19 तारखेपर्यंत. तर शेतकरी अशीच रोजची रोज ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.